धुळे महानगर तिळवण तेली समाज महिला मंडळ तर्फे होम मिनिस्टर व हळदी कुंकू कार्यक्रम संपन्न. धुळे शहरातील अनिल भाऊ यांच्या मळ्यात धुळे महानगर तेली समाज महिला मंडळ तर्फे दिनांक 16 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता होम मिनिस्टर व हळदी कुंकू कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी श्री भटू चौधरी यांनी वेगवेगळे खेळ खेळून महिलांचे मनोरंजन केले. या विविध खेळांमध्ये महिलांनी देखील मोठ्या संख्येने सहभागी होत आनंद लुटला. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी हळदी कुंकू कार्यक्रम देखील घेण्यात आला. या हळदी कुंकू कार्यक्रमासाठी या ठिकाणी विविध महिला पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमास वाण म्हणून भेटीसाठी वस्तू उपलब्ध करून दिल्या होत्या. तर सदर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी होम मिनिस्टरच्या या कार्यक्रमासाठी पैठणीचे दातृत्व माजी महापौर सौ कल्पना काकू महाले, सौ जयश्रीताई अहिरराव, सौ प्रतिभाताई चौधरी, तीनही माजी महापौरांनी या ठिकाणी पैठणी उपलब्ध करून दिल्या. तर तीन बक्षीस या ठिकाणी देण्यात आले. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी धुळे महानगरच्या जिल्हाध्यक्ष सौ सुमन काकू महाले, अध्यक्ष सौ रुपालीताई महाले, सचिव सौ कविता अहिरराव, नगरसेविका सौ पुष्पाताई बोरसे, सौ मंगल काकू बागुल, सौ दीपिका चौधरी, सौ मनीषा महाले, सौ आरती महाले, सौ अलका चौधरी, सौ ललिता चौधरी, सौ भारती अहिरराव, सौ शोभना बागुल, सौ निकिता जाधव, सौ दीपिका जाधव, सौ प्रियंका बोरसे, सौ रेखा थोरात, स्मिता पाटील, वीणाताई चौधरी, सौ वैशाली चौधरी, सौ छाया करंकाड, सौ विजया चौधरी, रुपाली चौधरी, गीता चौधरी यांच्या सहकार्याने या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी अतिशय उत्साहात पार पडला. तर या होम मिनिस्टर कार्यक्रमात सहभागी झालेल्या महिलांपैकी सौ रुपाली संदीप चौधरी, मनीषा ऋषिकेश चौधरी, मनीषा विजय चौधरी या तीनही सहभागी झालेल्या स्पर्धक प्रथम, द्वितीय, तृतीय या ठिकाणी तीनही महिलांना पैठणी देण्यात आल्या. पैठणीच्या त्या मानकरी ठरल्या. तर या ठिकाणी आलेल्या महिलांना 150 ते 200हून अधिक महिलांना संक्रांती सणानिमित्त या ठिकाणी वाण स्वरूपात भेटवस्तू देखील देण्यात आल्या. या वस्तूसाठी माजी नगरसेविका पुष्पाताई बोरसे तसेच आदी सर्व महिला पदाधिकारी, धुळे महानगर तेली समाज महिला मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने या ठिकाणी वाण उपलब्ध करून देण्यात आले व महिलांना भेट म्हणून देण्यात आले. त्याचबरोबर येथील आलेल्या सर्व महिलांना कार्यक्रमाच्या शेवटी वनभोजन देण्यात आले व मोठ्या संख्येने महिलांनी देखील या वनभोजनाचा आनंद घेतला.
करून बोला जरा सगळ्यांनी. Home minister, home minister.
आपल्या खानदेश ते धुळे, नंदुरबार.
येते याच्यातून आपल्याला खूप काही शिकायला पण मिळतं आणि आनंदही मिळतो. Thank you, thank you सगळ्यांना.
मी सर्वांना विनंती, होम मिनिस्टर, Thank you, धन्यवाद.
मला खूप खूप धन्यवाद आहे. या तिघींचा आहे ना आम्हाला खूप आधार आहे. म्हणजे आता खरं सांगते की आमची सुरुवात इथून होती की कार्यक्रम कुठे करायचा, कोण कसा काय, कोण देणगी देईल, काय करायचं, कसं करायचं. आता आम्ही जयश्रीताईंकडे गेलो ना, चला फटाफट आम्हाला लगेच की जेवणाची व्यवस्था होऊन गेली, चला पाण्याची, चला मळ्याची, याची त्याची. काकू मिटिंगच्या दिवशी होत्या, काकूने चला पटापट सगळ्यांनी वर्गणी करा, त्यांना मदत करा. आणि प्रतिभाताई आमच्या नेहमी की एकदम ठमकावून सगळ्यांना की चला महिला मंडळाला मदत करायची आहे, तर प्लीज या तिघींसाठी मनापासून टाळ्या वाजवा. म्हणजे या तिघी जण असताना तर कार्यक्रम आहे ना आम्ही नाही करू शकत. नाही, दाते दाते तर आहेच आहे, पण आहे ना या तिघींचा खरंच आम्हाला खूप आधारस्तंभ आहे. आणि आमच्या सुमन काकू प्रत्येक गोष्टीची, छोट्या छोट्या गोष्टींची पण ते अगदी म्हणजे मनापासून आम्हाला सांगतात की ह्याची तुम्ही तयारी केली का, त्याची तयारी केली का, म्हणजे हे आम्हाला शिकवतात, आम्ही त्याच्याप्रमाणे करत राहतो. आणि तुमच्या सगळ्यांचा हा सहभाग पाहून आज खूप खूप आम्हाला आनंद होतोय. अशाच येत राहा आणि अशीच मदत करत राहा. आता यांचा सत्कार.
वर्षी वेगळा काही कार्यक्रम घ्यावा असं या ठिकाणी महिला मंडळाच्या वतीने मागच्या वर्षाच्या अध्यक्ष दीपिकाताई चौधरी तसेच जिल्ह्याच्या अध्यक्ष सुमनताई महाले यांच्या वतीने करण्यात आलं होतं. आणि या वर्षी देखील आपली या वर्षाची जिल्हाध्यक्ष सुमनताई महाले आहेत आणि आपल्या धुळे महानगर तिळवण तेली समाज महिला मंडळाच्या अध्यक्षा रुपालीताई महाले आणि सचिव कविताताई अहिरराव आणि सर्व कार्यकारिणी दीपिकाताई चौधरी असतील, सर्वांच्या वतीने या पण वर्षी आपण सर्वांनी पाहिलं की होम मिनिस्टर आणि मकर संक्रांतीच्या निमित्ताने हळदी कुंकवाचा कार्यक्रम या ठिकाणी महिला मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेला होता. दरवर्षी आपण गेल्या कित्येक वर्षापासून या ठिकाणी सर्व माजी अध्यक्ष आहेत, तसेच समाजात काम करणाऱ्या सर्वच महिला भगिनी आहेत, त्या बघत आहेत की दरवर्षी हळदी कुंकवाच्या निमित्ताने आपण कार्यक्रम जो घेत असतो त्यावेळेस आपल्याला समाजातून मोठ्या प्रमाणात कुणी ना कुणी मदत करत असतं. परंतु आता असं वाटतं की काही जणांना आताच्या आमच्या अध्यक्ष आहेत किंवा त्याच्या मागच्या वर्षाचा अनुभव, बऱ्याच जणांना वाटतं की आपण कुणाकडे देणगी मागायला किंवा दातृत्व म्हणून जर मागण्यासाठी गेलो तर कुठेतरी आम्हाला महिलांना देखील संकोच वाटतो. काही ठिकाणी भरभरून मदत केली जाते, परंतु काही ठिकाणी मदत होत नाही, तर त्यावेळेस आम्ही नाराज होतो. म्हणून महिलांनी ठरवलं की आपण कुठेही वर्गणी मागायची नाही किंवा कुणाच्याही घरी जायचं नाही. म्हणून यावर्षी कविता आणि रुपालीताई यांनी दोघांनी ठरवलं की आपण मीटिंगमध्ये जे काही देतील तर त्या पद्धतीने आपण त्यांच्याकडून घ्यायचं. म्हणून आपले समाजाचे अध्यक्ष माननीय भगवान बापूजी करंकाळ आणि सचिव युवराज भाऊ चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली ज्यावेळेस मीटिंग बोलवण्यात आली होती त्यावेळेस होम मिनिस्टरचा कार्यक्रम हा नियोजित झाला. आणि त्यासाठी सगळ्यात आधी प्रतिभाताईंनी युवराज भाऊंना सांगितलं की आम्ही तिघही महापौर मागच्या वर्षी पण आम्ही पैठण्या दिल्या आणि यावर्षी पण आम्ही देऊ. म्हणून या वर्षाच्या ज्या काही पैठण्या आहेत तर त्या कल्पना काकू महाले, प्रतिभाताई चौधरी आणि मी स्वतः जयश्री कमलाकर अहिरराव आमच्या तिघांच्या वतीने याही वर्षी मागील वर्षाच्या प्रमाणे आम्ही पैठणी दिलेल्या आहेत. तसंच कार्यक्रम करण्यासाठी खर्च खूप मोठा लागत असतो.
आणि खर्च लागत असतो, त्यामुळे या ठिकाणी काही जणांनी आपल्याला दातृत्व दिलेलं आहे. त्यात वीणाताई चौधरी आहेत, त्यांनी 1100 रुपये दिलेले आहेत. सुमन काकू महाले यांनी 500 रुपये दिले आहेत. नयना संजय चौधरी यांनी 500 रुपये दिले आहेत. शीतल चौधरी यांनी 500 रुपये दिले आहेत. कविता ईश्वर अहिरराव यांनी 500 रुपये दिले. दीपिका चौधरी यांनी 500 रुपये आणि भारती यतीन चौधरी यांनी पण या कार्यक्रमासाठी 500 रुपयाचं योगदान दिलेलं आहे. तसंच हळदी कुंकवाच्या वस्तू ज्या काही आज आपण वाटणार आहोत वाण स्वरूपात, तर या दोघं पण बोलत होत्या, तर त्यावेळेस मी माझ्या सहकारी नगरसेविका पुष्पाताई बोरसे यांना म्हटली की तुमची सुनबाई यावर्षी लग्न झालेलं आहे, नवीन सुनबाई आहे, तर यावर्षी वाणाच्या वस्तू तुमच्याकडून तुम्ही आपल्या समाजासाठी द्या. म्हणून पुष्पाताईंनी त्या ठिकाणी काही नकार न देता त्यांच्याकडून 100 वस्तू या पुष्पाताईंनी या ठिकाणी वाण स्वरूपात आपल्या सर्वांना दिलेल्या आहेत. आणि महिला जास्त प्रमाणात येतील म्हणून स्मिताताई पाटील यांनी देखील 500 रुपये दिलेले आहेत. तर महिला काही अजून जास्त येतील म्हणून महिला मंडळाच्या वतीने रुपालीताई आणि आपली कविताताई तर यांनी त्या ठिकाणी स्वतः महिला मंडळाचे जे काही पैसे जमा झालेले होते त्याच्यातून 50 वस्तू घेतलेल्या आहेत. मंगलाताई चौधरी यांनी पण 500 रुपये या ठिकाणी दिलेले आहेत. तसेच मनीषा सतीश महाले आता केलं का, तिने पण 1100 रुपये या ठिकाणी दिलेले आहेत. तसंच भोजनाची जी काही व्यवस्था होती, आपण बघतो की कार्यक्रम आपण करतो, संध्याकाळ होऊन जाते, घरी गेल्यावर महिलांना कुठेतरी आळस येतो, कंटाळा येतो, म्हणून रुपालीला आणि कविताला म्हटलं की आपण भोजनाची देखील व्यवस्था करू. आणि यासाठी आपल्या आमच्या परिसरातील आनंद बाबूलाल चौधरी आणि योगिताताई आनंद चौधरी यांच्या वतीने, बंटी भाऊ यांच्या वतीने त्या ठिकाणी मी त्यांना सांगितलं की आम्हाला आमच्या महिलांसाठी चुलीवरची खिचडी खरं तर आज बनवायची होती, पण अनेक कार्यक्रम असल्यामुळे आपल्या महिलांना देखील कार्यक्रमात सहभागी होता आलं नसतं, म्हणून त्या ठिकाणी त्यांच्याकडून आनंद बाबूलाल चौधरी आणि योगिताताई आनंद चौधरी यांच्या वतीने आजच्या भोजनाची व्यवस्था ही करून देण्यात आलेली आहे. तसेच ज्या काही खुर्च्या आहेत तर ह्या खुर्च्यांची व्यवस्था राजूभाऊ चौधरी, विनोद चौधरी, आमच्या ललिताताई चौधरी यांच्या वतीने या ठिकाणी करून दिलेली आहे. आणि मंडपाची या ठिकाणी आपण बघताय मंडपाची व्यवस्था बबलूभाऊ भोजराज चौधरी म्हणजे आमचे भोजूनाना यांनी या ठिकाणी करून दिलेले आहे. तसंच पाण्याचे जे काही जार आपल्याला दिलेले आहेत तर देवकर भाऊ आहेत, त्यांच्याकडून बंटी भाऊ देवकर यांनी या ठिकाणी आपल्याला पाण्याचे जार हे दिलेले आहेत. तसंच या ठिकाणी जे काही आपण बघत आहात की उजेडात आपण बसलेलो आहोत, तर या उजेडासाठी आपल्याला आपले धुळे शहरातील शशिकांत भाऊ चौधरी यांच्या वतीने लाईटाची व्यवस्था करून देण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची व्यवस्था, आपण महानगरपालिकेत मागच्या वर्षी कार्यक्रम घेतला होता आणि यावर्षी असं झालं की आज वर्किंग डे म्हणजे आज कार्यालय सुरू आहे, तर त्यामुळे तेथे कार्यक्रम घेता येणार नव्हता. म्हटलं महिलांना वनभोजनाचा देखील आनंद घेता येईल आणि मळ्यात या ठिकाणी एकही पुरुष नाही, आपणच सगळ्या महिला भगिनी आहोत, आपणच सगळ्या मैत्रिणी आहोत, म्हणून या ठिकाणी अनिल भाऊ अहिरराव आणि भारतीताई अहिरराव यांनी त्यांच्या मळ्यात खरं कविताताईंनी आणि रुपालीताईंनी फोन केला की आम्हाला कार्यक्रम घ्यायचा आहे, म्हणून भाऊंनी एका शब्दात हो सांगितलं आणि आपण आजचा कार्यक्रमाचा आनंद त्यांच्यामुळे घेऊ शकलो. म्हणून असे जे काही आजच्या कार्यक्रमासाठीचे दाते यांचे सगळ्यांचे मी आभार मानते. असंच दातृत्व जेवणात जे काही आहे गोड मिठाई, तर ती आमचे रुपालीताई महाले यांचे पती म्हणजे माझे दीर विजय प्रताप महाले पप्पू भाऊ आणि मंगला मावशी महाले यांच्या वतीने या ठिकाणी जेवणात देखील गोड हे त्या ठिकाणी त्यांच्या वतीने देण्यात आलेलं आहे.
अजून जेवणामध्ये
अशा प्रमाणात.